नमस्कार, आपण पाहत आहात अतुल्य न्यूज चॅनेल. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. परळी नगर परिषद निवडणूक, उर्वरित प्रभागात मतदान शांततेत सुरू. परळी वैजनाथ नगर परिषदेच्या सुधारित निवडणूक कार्यक्रमानुसार उर्वरित 3 प्रभागातील 4 जागांसाठी आज दिनांक 30 डिसेंबर मतदान होत आहे. या निवडणुकीसाठी 19 उमेदवार रिंगणात असून 14,238 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. प्रभागातील 15 मतदान केंद्रांवर CCTVच्या माध्यमातून कडक निगराणी ठेवण्यात आलेली आहे. दुबार मतदान रोखण्यासाठी विशेष नियम लागू असून बनावट ओळखपत्र वापरणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. मतदान प्रक्रिया शांततेत, निर्भय आणि पारदर्शकपणे पार पाडावी यासाठी प्रशासन सज्ज असून नागरिकांनी लोकशाहीच्या उत्सवात उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी अरविंद लाटकर यांनी केले आहे. मतमोजणी दिनांक 21 डिसेंबर नगरपरिषद कार्यालयात होणार आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा अतुल्य न्यूज चॅनेल. पाहत रहा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.